बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो. मी आता एक असा हटके विषय दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय आज. तुळजापूर तालुक्यामधील वडगाव लाख हे गाव आहे आणि या गावामध्ये एका विहिरीमध्ये देवस्थानची विहीर आहे, मारुती मंदिराचं देवस्थान आहे आणि त्या देवस्थानाच्या विहिरीमध्ये एक मगर सापडलेली आहे. आता नेमकं कशी घटना आहे आणि काय, त्या सर्व घटनेचा व्हिडिओ आमच्याकडे आहे. आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 82 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. बातम्या कोणत्याही असो, गावखेड्यातल्या असो किंवा शहरातल्या असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता या घटनेचा व्हिडिओ आपण थेट बघूया. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्या भेटीला येणार आहे. सबस्क्राईब करा. बघूया आता थेट आपण ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे, तुळजापूर तालुक्यातल्या वडगाव लाख या गावामध्ये नागरिकांनी मगर कशी पकडलेली आहे, थेट व्हिडिओ आहे आमच्याकडं. बघूया आपण व्हिडिओ.
खाली हात असं कसले माणसं झाला.
खाली खाली उचला.
चला हो. अजून मागे घालता का काय?
बाबा.
दाव पकडा हो.
वाडा तिकडं.
दाव पकडा ते.
इकडे इकडे वडा इकडे, वडा इकडे. तिकडे चालली मागे. हे दोरी कशी तिकडे का अर्धी इकडे घ्या, इकडे दोरी.
बांधायला पाहिजे, वारा घेतला पाहिजे.
दोरी तिकडे घेतली सुद्धा साहेब, तिकडे नसते, इकडे असते. दोरी एक नाही, तुमची एकच दोरी आहे. त्याला तिकडे वडला तुमच्या हातात जाईल सोडून तिकडे. तिकडे घेऊ हो, बाहेर घेऊ आपण ओढीत.
नाही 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 नाही, सगळं बांधले हो का इथं या काळे. काळे इथं हात द्या. काळे हो का इथं हात द्या. बस झालं. हा, हात द्या. चला.
मामा मध्ये जावा हो तिथं.
हात चला मागे घ्या की.
अरे तो माणसं का तोंड बघणार की तिघं खाली, दुसरं माणूसच नाही तिथं. या खाली पाण्यात.
या खाली, खाली या. चला खाली या. तिथं काय करायचं? चला. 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 चला वरी. चला वरी. सोडू नका. चला वरी. चला वरी.
वनजीव रक्षक सेवाभावी संस्था उदगीर तुळजापूर तालुक्यात वडगाव लाख ह्या शिवारातील 150 किलोची मगर पकडण्यात आली आणि ह्या कामामध्ये 5 सर्पमित्र उदगीर येथील येऊन 50 फूट विहिरीला उपसा करून हा मगर रेस्क्यू करून वन विभागाच्या अधिकाऱ्याला सोपवण्यात आले. या कामामध्ये पूर्ण 18 तास लागले आणि भरपूर गावकऱ्यांनी पण ह्यामध्ये आम्हाला सहकार्य केला. आणि ह्या कामात वनजीव रक्षक सेवाभावी संस्थेचे सचिव बाबा सय्यद, आशिष कल्लुरे, सिद्धार्थ काळे, काना पांचाळ, फिरोज खादरी हे सर्पमित्र उदगीरून येऊन तुळजापूर तालुक्यातील वडगाव लख हा गावात हा रेस्क्यू करून हा मोठा मगर जे गावाला आणि गावाच्या शिवारातला अडचण करत होता ते रेस्क्यू करून वन विभागाच्या स्वाधीन करून संभाजीनगर ला पाठवून देण्यात आलंय.
बघा कसा वाटला विषय. आम्ही दररोज हटके विषय, वेगळे विषय, सर्वापेक्षा वेगळे विषय दररोज एक आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर तालुक्यातील वडगाव लाख या गावामध्ये मारुती मंदिराचं देवस्थान आहे आणि त्या देवस्थानच्या जागेमध्ये एक विहीर आहे. त्या विहिरीमध्ये मगर, चक्क मगर सापडलेली आहे. हे अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठी आता आम्ही तुम्हाला बातमी दाखवलेली आहे, बातमीचा व्हिडिओ दाखवलेला आहे. थेट व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली आमचा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचंच चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 82 लाख व्ह्युअर्स आहेत. बातम्या कोणत्याही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. बातम्या सरकारी असो किंवा खाजगी असो, शासकीय, निमशासकीय कुठलीही बातमी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. राजकीय असो किंवा कुठलीही असो, आम्ही तुम्हाला थेट बातम्या दाखवतोय. ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या लोकांसाठी खास आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे. आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.